गणेशोत्सवाच्या आणि ईदे मिलाद गणेशोत्सवच्या पार्श्वभूमीवर मिरज शहरातून पोलिसांचे संचलन पोलीस अधीक्षक अप्पर पोलीस अधीक्षक पोलीस उपाधीक्षक यांच्यासह तीस अधिकारी दोनशे पन्नास अंमलदार पथसंचलनामध्ये सहभागी गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर शांतता आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सांगली जिल्ह्यात पोलिसांचा मोठा फौज फाटासज ठेवण्यात आला आहे मिरज शहरात पोलीस विभागाच्या वतीने पथसंचलन करण्यात आले पोलीस अधीक्षक संदीप गुगे अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर पोलीस उपाधीक्षक प्रणिल गिल्डा पोलीस निरीक्षक किरण रासकर पोलीस निरीक्षक अजित सिद्ध सहायक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्यासहित तीस अधिकारी दोनशे पन्नास अंमलदार तसेच हे या पथसंचलनामध्ये सहभागी झाले होते मिरज शहर पोलीस ठाण्यापासून पथसंचलनाला सुरुवात करण्यात आली गुरुवार पेठ स्टेशन रोड मिरज मार्केट सराफकट्टा गणपती मंदिरपर्यंत पथसंचलन करण्यात आले यावर्षी सांगली जिल्ह्यात अठ्ठावन्नशे एकसष्ट गणेश मंडळाची नोंद झाली आहे कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून या सर्व मंडळांची शांतता कमिटीची बैठक घेऊन शांतता राखण्याचे आवाहन केलं आहे सांगली जिल्ह्यामध्ये गणेश आगमन आणि विसर्जन मिरवणूक मार्गावर विसर्जन ठिकाणी प्रमुख महत्वाची चौक या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे यामध्ये पोलीस अधीक्षक अप्पर पोलीस अधीक्षक पोलीस उपाधीक्षक पाच पोलीस निरीक्षक पंचवीस सहाय्यक पोलीस निरीक्षक एकशे पोलीस अंमलदार एकोणीसशे वीस ओमगार्ड नऊशे एसआरपीएफ एक कंपनी स्ट्रायकिंग चौदा असे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आला आहे ईदे मिलाद या सणांच्या पार्श्वभूमीवर आज सांगली जिल्हा पोलीस दलाकडून मिरज शहरात पथसंचलन घेण्यात येत आहे यामध्ये जवळपास तीस अधिकारी आणि अडीचशे अंमलदार सहभागी होत आहेत प्रशासनातील सर्व अधिकारी या ठिकाणी हजर आहेत आम्ही रूटची पाहणी करणार आहोत त्याचबरोबर जी गणेश मंडळं आहेत त्यांना पण आम्ही भेटी देऊन सूचना देणार आहोत माझ्या सर्व नागरिकांना आव्हान असेल की या उत्सवादरम्यान आपण कोणत्याही अफवांना बळी पडू नका कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका कोणतीही घटना आपल्या निदर्शनास येत असेल तर तुम्ही तात्काळ जिल्हा प्रशासन पोलीस प्रशासनाला कळवा जेणेकरून योग्य ते उपाय आम्हाला त्या ठिकाणी करता येतील तसेच गणेश मंडळांना पण माझी सूचना असेल की आपण नियमामध्ये राहूनच हा सण उत्सव साजरा करायचा आहे त्याचबरोबर ध्वनीच्या बाबतीतही आपण जास्त जागरूक राहणं गरजेचं आहे आपल्या स्पीकरमुळं सामान्य जनतेला नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता आपण सर्वांनी घ्यायची आहे त्या काम्ही पोलीस दलाकडून नॉईज लेवल मीटरचा वापर करण्यात येत आहे आणि आम्ही तसं जर काही अवैध किंवा मर्यादेपेक्षा जास्त जोहीचा वापर करण्यात आला असेल तर त्या ठिकाणी आम्ही खटले पण दाखल करतो हो। आहोत